आता DSLR मध्ये फोटो काढायची काहीच गरज नाही, कारण तुमच्या मोबाईलमध्ये असं एक ॲप आहे ज्याने तुम्ही तुमच्या फोटोला एका क्लिकमध्ये DSLR पेक्षा भारी बनवू शकता. तर गुगल फोटोचे 5 नवीन फीचर्स तुम्ही ट्राय करायलाच पाहिजे. तर ट्रिक नंबर 1, गुगल फोटोज ॲपला ओपन करून तुमचा एक फोटो निवडा. त्यानंतर इथे एडिट वरती क्लिक करून ॲक्शन्स वरती टॅप करा. इथे पोर्ट्रेट ब्लर म्हणून ऑप्शन आहे. आता गुगल फोटो तुमच्या फोटोला बॅकग्राऊंड ब्लर ॲड करून देईल, ज्यामुळे तुमच्या फोनमध्ये काढलेले फोटोज पण DSLR सारखे दिसतील. ट्रिक नंबर 2, इथे तुम्हाला मॅजिक इरेजर दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फोटोतले लोक गायब करू शकता. ट्रिक नंबर 3, आता तुम्ही इथे मूव्ह वरती क्लिक करून फोटो सेंटरमध्ये आणू शकता. अनब्लर फीचरने फोटोला क्लॅरिटी देऊ शकता. ट्रिक नंबर 4, इथे प्लस वरती क्लिक करून सिनेमॅटिक फोटोवरती टॅप करा. आता कोणता पण फोटो निवडा जो तुम्हाला 3D मध्ये कन्वर्ट करायचा आहे, ज्यामुळे तुमचा फोटो असा अफलातून दिसायला लागेल. आणि हा फोटो तुम्ही इंस्टाग्रामला टाकला की सगळे म्हणतील,
क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
ट्रिक नंबर 5, इथेच तुम्हाला हायलाइट व्हिडिओचा ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जबरदस्त असे व्हिडिओ बनवू शकता. तर आता या ट्रिक्स ट्राय करून सर्वांसोबत शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Aflatooon Tech.